नमस्कार. आवाज ऐकलात ना? अशीच कुरकुरीत आणि खमंग खुसखुशीत चकली बनवण्यासाठी भाजणीची गरज नाही आता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी हे प्रमाण वाटीचं घेतलेलं आहे. याच वाटीने 1 वाटी मी पोहे घेतलेले आहेत. ते पोहे आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचे आणि ते बारीक चाळणीने चाळून घ्यायचे. हे पीठ चाळून झालं की जी वरती खर राहते ती काढून टाकायची. आणि आता आपण त्याच वाटीने अर्धी वाटी डाळवं म्हणजेच फुटाण्याची डाळ घेणार आहोत, किंवा तुमच्याकडे फुटाणे असतील तर तेही चालतील, साल काढलेले. त्याचंही असं बारीक पीठ करून घ्यायचं. तेही चाळणीने मी चाळून घेते. वरती खर राहिलेली ती काढून टाकायची. त्यानंतर आता आपण त्याच वाटीने 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेणार आहोत. हे तांदळाचं पीठ आहे, तुम्ही रेडीमेड पण घेऊ शकता. मी हे रेशनिंगचे तांदूळ दळून आणलेले गिरणीतून, त्याचं हे पीठ आहे. 1.5 वाटी पीठ घेतलेलं आहे मी. ते पण चाळून घ्यायचं. सगळी पिठं चाळून घ्यायची आणि वरती जी खर आहे ती काढून टाकायची. आता आपण यासाठी मसाले टाकणार आहोत. त्यासाठी मी इथे पहा 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचाभर मीठ, ओवा 1 चमचा, हळद 1 चमचा आणि तिखट 2 चमचे घेतलेले आहे. तुम्हाला जास्त तिखट हवी असेल तर तुमच्या प्रमाणानुसार घ्या तुम्ही तिखट कमी जास्त. हे सगळे मसाले मी पिठात टाकलेले आहेत. त्यानंतर त्याच वाटीने मी पाव वाटी तेल घेतलेलं आहे. ते मी कडकडीत गरम करून घेणार आहे. तोपर्यंत हे मी मिक्स करून घेते सगळं मिश्रण. सगळे मसाले असे मिक्स करून घ्यायचे. तुम्ही पाण्यात पण उकळवू शकता मसाले, मी पिठात टाकलेले आहेत. असं कडकडीत गरम तेल पिठावर ओतायचं म्हणजे त्याला चांगली फोडणी बसते. आणि ते चमच्याने मिक्स करा, तेल गरम आहे असं मिक्स करून घ्यायचं चमच्याने. आणि थोडं कोमट झालं की हाताने मिक्स करायचं. असं हाताने चांगलं सर्व पिठाला तेल लागलं पाहिजे.
म्हणजे आपल्या चकल्या एकदम खुसखुशीत होतात आणि एकदम संपेपर्यंत ही चकली एकदम कुरकुरीत राहते आणि अजिबात तेलही पित नाही. त्यामुळे सर्व पिठाला असं तेल लावून घ्यायचं. हे पहा, अशी मूठ व्यवस्थित वळली की तेल व्यवस्थित लागलेलं आहे. आता आपण याच वाटीने 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. हेही मी गरम करत ठेवणार आहे. कडक करायचं पाणी एकदम आणि ते आपण त्या मिश्रणावर ओतायचं. आता थोडं थोडं करत करत ओतायचं आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी गरम आहे, कडकच पाणी ओतायचं आणि सगळं असं मिक्स करून घ्यायचं. 1.5 वाटी पाणी बरोबर बसतं यामध्ये. ज्या वाटीने आपण साहित्य घेतलं ना त्याच वाटीने 1.5 वाटी पाणी मी घेतलेलं. आता हे सगळं मिक्स करायचं, चमच्याने करा. आणि हे पीठ मी आता 10 ते 15 मिनटं असं झाकून ठेवणार आहे, म्हणजे चांगली वाफ बसते पिठाला. 10 ते 15 मिनटानंतर पहा मी आता उघडून पाहते. हे पहा, वाफ तयार झालेली आहे झाकणाला. आता आपण हे पीठ थोडं थोडं जसं लागेल तसं मळून घ्यायचं. मी अगोदर अर्धं पीठ मळून घेणार आहे. सगळं पीठ मळून ठेवायचं नाही, थोडं कोमट पाणी घ्यायचं आणि पीठ मळायचं. भाकरीला मळतो त्यापेक्षा थोडं घट्ट मळायचं, म्हणजे चकलीला व्यवस्थित चकली येते, काटे वगैरे व्यवस्थित येतात चकलीला. पातळ पीठ असेल तर चकली जास्त तेलकट होते, त्यामुळे जास्त पातळ नाही करायचं, भाकरीपेक्षाही घट्ट करायचं पीठ. आणि आता आपण साच्यामध्ये पीठ भरून घेऊया. चकलीच्या साच्याची ही चकती आहे ना, ती जी खडबडीत बाजू असते ना ती बाहेर ठेवायची. अशी खडबडीत बाजू बाहेरच्या बाजूला ठेवायची आणि गुळगुळीत आतल्या बाजूला ठेवायची आणि साच्याला अशी चकली लावून घ्यायची. आणि वरून आता आपण साच्यामध्ये पीठ टाकूया. व्यवस्थित पीठ हे करायचं आणि पीठ भरताना गॅप नाही ठेवायचा, नाहीतर चकली तुटते. व्यवस्थित असं दाबून भरायचं पीठ.
आता आपण चकली पाडूया. चकली पाडताना एक लक्षात ठेवा की चकलीचा साचा खालीच पकडायचा, जास्त उंचावर पकडायचा नाही, नाहीतर चकली तुटते. आणि जो आपण मधला गोल करतो ना तोही छोटा करायचा, म्हणजे तेलात सुटत नाही चकली. आणि जे शेवटचं टोक असतं ना ते असं दाबायचं आणि पहिलं जे टोक आहे ते पण असं दाबायचं, म्हणजे चकली तेलात सुटत नाही. अशाच प्रकारे मी सगळ्या आता चकल्या करून घेते. जेवढ्या लागतील तेवढ्याच करायच्या, जास्त नाही, 4 ते 5 करायच्या आणि त्या तळून होईपर्यंत दुसऱ्या तयार करायच्या. एकत्र सगळ्या तयार करून ठेवायच्या नाहीत. आता मी या चकल्या तळून घेणार आहे. हे पहा किती मस्त अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. आता इकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे पहा. असं झाऱ्याच्या साहाय्याने चकली तेलात सोडायची, म्हणजे हातालाही भाजत नाही. व्यवस्थित अशा चकल्या मी सोडलेल्या आहेत. चकलीचे बुडबुडे कमी झाले, जरा कडक झाली चकली की मग पलटी करायची. तोपर्यंत चकलीला हात लावायचा नाही, नाहीतर चकली मोडते. आता आपण चकली पलटी करून घेऊया. 2 ते 3च वेळा चकलीला हलवायचं, जास्त हलवायचं नाही, नाहीतर चकली तुटते. आता हे पहा चकली छान अशी तळलेली आहे, लालसर रंगावर तयार झालेली आहे आपली खमंग आणि खुसखुशीत अशी
बिना भाजणीची चकली.
मी जे प्रमाण घेतलेलं आहे त्यामध्ये माझ्या 45 ते 50 चकल्या झालेल्या आहेत या आकाराच्या. तुम्ही या दिवाळीला एकदा ही रेसिपी नक्की करून पहा आणि आवडल्यास चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कशा झाल्यात तेही कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि काटे पण पहा किती छान आलेले आहेत चकलीला. एक मी मोडून दाखवते. मस्त आवाज आला ना? पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.